आजच्या व्हिडिओमध्ये साडीला फॉल लावताना सुईमध्ये धागा सिंगल ओवून घ्या, डबल होतो आणि किती अंतर पाहिजे आहे ते घ्या आणि धागा कट करा आणि गाठ घालून घ्या. इथं आता साडीच्या मॅचिंगचा फॉल घेतलेला नाही, काटाच्या मॅचिंगचा फॉल घेतला. फॉल असा घ्या की ते जेणेकरून त्याचा कलर जाणार नाही आणि साडी खराब होणार नाही. इथं आता अंतर किती सोडायचं, एक इंच सोडलं किंवा चार चार बोटे दोन वेळा सोडली किंवा इंच टेपनं मोजला तर सहा इंच सोडायचं आणि फॉल अशा पद्धतीनं जोडून घ्यायचा. सुरुवातीचा टाका घालून घ्यायचा, दुसऱ्या टाक्याला गाठ घालून घ्यायची, तिथून हे टाके घालायला सुरुवात करायची. आता टाके पहा अशा पद्धतीनं घालायचे की प्रत्येक टाक्याच्या वेळेला धागा खेचायचा नाही, एका सुईमध्ये दोन तीन जसे मावतील सुईमध्ये त्या पद्धतीनं टाके घालून घ्या. आता मी अशा पद्धतीनं टाके घालते जेणेकरून माझ्या भरपूर साड्या दिवसभरात लावून होतात, जास्तीत जास्त साड्या होतात आणि कंटाळासुद्धा येत नाही. आपण जास्तीत जास्त काम करू शकतो अशा ट्रिकनं. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.